नमस्कार मित्रांनो, turning points day to day चालू घडामोडी या सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. एकवीस सप्टेंबरचे करंट अफेअर्स आपण थोडक्यात पाहूया. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा संपन्न झाला? तर तो वर्धा या ठिकाणी झालेला आहे. एन पी एस वात्सल्य योजनाचं अनावरण केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेलं आहे. नवी दिल्ली येथे सुरुवात झालेली आहे आणि त्याची तब्बल सात हजार काहीतरी खाते ओपन केलेले आहेत. त्या संदर्भात थोडक्यात माहिती सांगतो. आता ही जी आहे ना आठ दहा नाही तर अठरा वर्षाखालील वयोगट हे लाभार्थी वयोगट आहे आणि याचं नियामक संस्था P F R D A अर्थात ही पेन्शन स्कीम जी आहे ना त्याचं कंट्रोल करतं. पेन्शन फंड नियामक व विकास प्राधिकरण संस्था आहे. मुलं अठरा वर्षाची झाल्यानंतर वात्सल्य खाते हे आपोआप नियमित N P S tier one खात्यात परिवर्तित होणार आहे. म्हणजे जी काही न्यू पेन्शन स्कीम आहे ना त्याला लहानपणापासून सवय लावा, त्याचे शिल्लक म्हणजे मुलाच्या नावावर अकाउंटवर पैसे जमा व्हावं यासाठी आहे ती. आणि तीन वर्षाचा लॉक इन कालावधी आहे आणि तुम्ही पंचवीस टक्के रक्कम केवळ शिक्षण, आजार आणि अपंगत्वाच्या कारणासाठी काढता येते. म्हणजे जर तुम्ही पैसे ठेवलं तर ते अठरा वर्षापर्यंत तुम्हाला पैसे काढता येत नाही, ते तीनच वेळेस पैसे काढता येते, ते बी शिक्षण, आजार आणि अपंगत्वासाठी. त्यानंतर मुलाचे वय अठरा वर्षाचे होईपर्यंत तीन वेळा यातील रक्कम काढता येईल आणि मूल अठरा वर्षाचे होईपर्यंत बाहेर पडता येणार नाही. त्यानंतर अंमली पदार्थाच्या विरोधात कारवाई करणाऱ्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या एन सी बी महासंचालकपदी I P S अधिकारी अनुराग गर्ग यांची नियुक्ती झालेली आहे. पुढे महाराष्ट्र रिअल इस्टेट रेग्युलेटरी अर्थात महारेराच्या अध्यक्षपदी माजी मुख्य सचिव मनोज सौनिक यांची निवड झालेली आहे. बरोबर. यांच्या पत्नी विद्यमान मुख्य सचिव आहेत आणि ते महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेले आहेत. त्यानंतर भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीकरता विविध योजना आहेत. त्या संदर्भात वर्तमानपत्रात जाहिरात आली होती, त्यावर पॉईंट आपण घेतलेले आहे. मुंबई व मुंबई उपनगर वगळता उर्वरित चौतीस जिल्ह्याकरता ही स्कीम आहे. त्यानंतर अठरा ते साठ वयोगटातील लाभार्थी यासाठी पात्र आहेत. पुढची स्कीम आहे राजे यशवंतराव होळकर महामेष योजना. मेंढी पालनासाठी पायाभूत सुविधासह वीस मेंढ्या आणि एक वीस एक मेंढा नर अशा मेंढी गटाच्या वाटपासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जातं. या योजनेचा लाभार्थी नसलेला परंतु स्वतःच्या मेंढ्या असलेल्या लाभार्थ्यासाठी पंच्याहत्तर टक्के अथवा पन्नास टक्के अनुदान देण्यात येत असतं. सुधारित प्रजातीच्या नर मेंढ्याच्या वाटपासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान आणि मेंढी पालनासाठी पायाभूत सुविधा पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देणे व संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जातं. त्यानंतर हिरव्या चाऱ्याचा मुरघास करण्याकरता यंत्र खरेदी करता पशुखाद्य कारखाने पन्नास टक्के अनुदान दिलं जातं. मेंढ्यासाठी चराई अनुदान देखील ही स्कीम आहे. त्यामध्ये किमान वीस मेंढ्या एक मेंढा नर एवढे पशुधन असणारा मेंढपाळ कुटुंबांना जून ते सप्टेंबर या चार महिन्यासाठी प्रतिमहा सहा हजार रुपये, एकूण वर्षात चोवीस हजार रुपये चराई अनुदान दिलं जातं. कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान, तर कुक्कुट पक्षाच्या खरेदी व संगोपनासाठी कमाल नऊ हजार रुपये आणि च्या मर्यादित पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जातं. त्यानंतर मेंढीपाळ मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी योजना. राज्यातील भूमी भूमिहीन मेंढीपाळ कुटुंबातील पात्र लाभार्थ्यास एक वेळची एक रकमी अर्थसहाय्य म्हणजे पन्नास हजार रुपये दिलं जातं. पुढचा प्रश्न आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ कोठे? गोखलेनगर, पुणे. ॲडव्हर्टाईज होती वर्तमानपत्री वर्तमानपत्रात, त्या संदर्भात ते घेतलेलं आहे आपण. त्यानंतरचं आहे, राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी भरत गोगावले यांची निवड झालेली आहे. हे महाडचे आमदार असून शिंदे शिवसेना गटाचे आहेत ते. दिल्लीच्या कितव्या महिला मुख्यमंत्री म्हणून आतिशी मार्लेना यांनी शपथ घेतली? तर त्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या आहेत. या संदर्भातचे जे करंट अफेअर्स व्हिडिओ आहेत, पी डी एफ आहेत, ते तुम्हाला इथं मिळतील. आणि सरकारी नोकरी जाहिराती संदर्भात ज्या काही पी डी एफ आहेत, ॲडव्हर्टाईज, निकाल, ह्या सगळं सरकारी नोकरी या टेलिग्रामवर उपलब्ध होतील. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.